राष्ट्रीय एकात्मता टिकविण्याचे मोलाचे कार्य खेळ संस्कृती करते, असे प्रतिपादन प्राध्यापक डॉक्टर गोपाल बशिरे यांनी अजिसपूर येथील क्रिकेट सामन्याच्या बक्षीस वितरण कार्यक्रमाप्रसंगी मार्गदर्शन करतेवेळी केले. अजिसपूर येथे पार पडलेल्या 12 दिवसीय क्रिकेट सामन्यात मोठ्या संख्येने खेळाडू संघांनी सहभाग घेतला होता. त्यातून 4 संघास बक्षीस देण्यात आले. पहिले पारितोषिक 21,000 रुपये, दुसरे पारितोषिक 11,000 रुपये, तिसरे 7,000 रुपये, चौथे पारितोषिक 5,000 रुपये अशी पारितोषिकाची शृंखला होती. बक्षीस वितरण समारंभ प्रसंगी डॉक्टर बशिरे यांनी मार्गदर्शन करताना असे म्हटले की, आजच्या भारताची सामाजिक व धार्मिक परिस्थिती चिंताजनक आहे. समाजासमाजामध्ये, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याची दुष्कार्य होत आहे. परंतु एक खेळाडू हा कधीही दुसऱ्या खेळाडूची जात, पात, धर्म, पंथ न बघता एका जीवाने, एका ताकदीने एक संघ होऊन आपला खेळ खेळतो आणि या माध्यमातून तो राष्ट्रीय एकात्मता टिकविण्याचे मोलाचे कार्य या खेळ संस्कृतीतून करतो.
खेळाडू हा एकमेव असा व्यक्ती आहे की ज्याला जात नसते, ज्याला धर्म नसतो, ज्याला पंथ नसते. भारताचं राष्ट्रीय एकात्मता जर कोणी जोपासली असेल तर तो खेळाडू आहे. आणि खेळाडू याला वय नसतं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तो एजलेस, तो 60चाही असला तर तो खेळाडूच आहे आणि तो 12 वर्षाचा जरी असला तरी तो खेळाडूच आहे.
या क्रिकेट सामन्याचे आयोजन सिद्धेश्वर वाकुडकर, रमजान शेख यांच्यासह अजिसपूर येथील खेळप्रेमी ग्रामस्थांनी केले होते. या प्रतियोगितेत लोणार येथील 3 संघ, अजिसपूर येथील 2 संघ, बन येथील 2 संघ, गोत्रा येथील 2 संघ, पांगराडोळे येथील 2 संघ, सावरगाव मुंडे, वझरआगाव, जांभूल, देवठाणा, शिरपूर असे एकूण 16 क्रिकेट संघ सहभागी झाले होते. या प्रतियोगितेत लोणार येथील संग्राम बॉईज संघाने, ज्या संघात लोणारचे पोलीस उपनिरीक्षक राजेश घोगरे हे खेळत होते, त्यांनी प्रथम पारितोषिक पटकावले. पांगराडोळे येथील संघाने द्वितीय पारितोषिक, देवठाणा येथील संघाने तृतीय तर अजिसपूर संघाने चौथे पारितोषिक पटकावले. पारितोषिक वितरण समारंभ प्रसंगी मंचावर डॉक्टर गोपाल बशिरे यांच्यासह लोणार पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक राजेश घोगरे, नगरसेवक गजानन जाधव सर, सचिन डहाळके, सुदाम आंबोरे, संतोष कुडाळ, अल्ताफ शेख, दस्तगिरी शेख यांची प्रमुख उपस्थिती होती. या समारोहाचे सूत्रसंचालन प्राध्यापक दीपक वाकुडकर यांनी केले तर आभार प्रदर्शन सिद्धेश्वर वाकुडकर यांनी केले आणि शेवटी राष्ट्रगीताने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.